सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. लक्ष्मीपूजनाच्या दिवशी प्रत्येक घरात झाडूचं पूजन हे आवर्जून केलं जातं. असं म्हटलं जातं, झाडू हे लक्ष्मी मातेचं रूप आहे असं म्हटलं जातं. त्यामुळे झाडूला पायसुद्धा लागला तरी लगेच चटकन नमस्कार केला जातो. तर लक्ष्मीपूजनाच्या दिवशी आपण झाडूची आवर्जून सेवा म्हणजे पूजा करतो आणि पूजा केल्याच्या नंतरच ही झाडू आपण रोजच्या वापरात घेतो. आता ही झाडू जी आहे ती लक्ष्मीपूजनाच्या दिवशी तुम्ही घरात तर आणणार आहात, परंतु त्याची तुम्हाला पूजा करत असताना त्याखाली काही वस्तू ठेवायच्या आहेत ज्या माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहेत. बघा, ज्या वेळेला जर का लक्ष्मीपूजनाच्या दिवशी तुम्ही जर का लक्ष्मीची मूर्ती किंवा फोटो घरात नवीन आणला किंवा जरी जो आपल्याकडे आहे तोच जरी तुम्ही पूजन करणार असाल तरी पण सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की माता लक्ष्मीची फोटो किंवा मूर्ती तुम्ही ज्या वेळेला मांडता आपल्या चौरंगावर किंवा पाटावर, त्यावेळेला सर्वात महत्त्वाची गोष्ट त्याला 2 लवंगा आणि 2 ज्या हिरव्या वेलच्या आहेत ह्या पहिले अर्पण करा आणि नंतर पूजेला सुरुवात करा. आता केरसुनी किंवा ज्याला शिरई आपण छोटीशी अगदी छोट्या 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 आता लक्ष्मीसुद्धा त्याला म्हणतात, अगदी छोट्या छोट्या मिळतात, त्याच्यातल्या आपण घरी आणायची आणि घरी आणल्याच्या नंतर बघा आपण ज्या वेळेला लक्ष्मीपूजन करतो त्यावेळेला ती शिरई किंवा झाडूचं पूजन करत असतो. सर्वात महत्त्वाची गोष्ट त्याखालीच आपल्याला एक कुंकवाने स्वास्तिक काढायचं आहे. त्यानंतर त्याच्यावर एक एक रुपयाचं नाणं ठेवायचं आहे, 2 कापूर ठेवायचे आहेत, 2 लवंगा ठेवायच्या आहेत आणि 4 काळी मिरी ठेवायच्या आहेत. व्यवस्थितपणे व्हिडिओ ऐका. आणि त्यानंतर त्याच्यावर झाडू ठेवायची, हळद कुंकू अक्षदा अर्पण करून फुल अर्पण करून तिची पूजा करायची आणि तुमची जी काही पूजा आहे ती तुम्ही करू शकता. आता ही जी झाडू आहे ही पूर्ण रात्र तिथेच ठेवायची आहे. दुसऱ्या दिवशी ज्यावेळेला तुम्ही उत्तर पूजा करता त्यावेळेला ही जी झाडू आहे ती आपल्याला उचलायची आहे. त्याच्या खालच्या काही वस्तू आहेत बघा, 1 रुपया आहे तो तुम्ही लकी म्हणजे त्यात भरपूर माता लक्ष्मीची पॉवर आलेली आहे ह्या पद्धतीत 1 रुपया तुम्ही तुम्ही जिथे धन ठेवता तुमचं म्हणजे तुम्ही पैसे ठेवता तिथे ठेवू शकता किंवा पर्समध्ये पॉकेटमध्ये मुलांना किंवा नवऱ्याला देऊ शकता. आता ज्या 2 लवंगा आणि 2 कापूर घेतलेले आहेत ते तुम्ही घरातच जाळायचे आहेत. आपल्या घरातली सर्व निगेटिव्हिटी दूर होते, इडापिडा दूर होते, नकारात्मकता दूर होते, आपल्या घरात सुख समृद्धी येते. ह्या सर्व काही मनात तुम्ही विचार करत व्हिज्युअलाइज करत तुम्ही ह्या सर्व वस्तू म्हणजे दोन्ही वस्तू जाळायच्यात. आता त्यानंतर 4 काळी मिरच्या घेतलेल्या आहेत, तर घरात किंवा घराच्या बाहेर अंगणात किंवा तुम्ही फ्लॅट सिस्टममध्ये असाल तर बाल्कनीत उभं राहायचं. चारी दिशेला 4 ह्या ज्या काळी मिरी आहेत त्या फेकून द्यायच्या आहेत. जर घरातच उभे राहिला तर त्या केराबरोबर तुम्हाला काढून घंटागाडीत किंवा कचऱ्याच्या डब्यात टाकायच्या आहेत. आता बघा, ज्या वेळेला तुम्ही हा उपाय करता त्यावेळेला तुमच्या घरातली निगेटिव्हिटी, तुमच्या मनातले निगेटिव्ह विचार किंवा ज्या काही घरात तुमच्या इडापिडा आहेत त्या दूर करण्याचं काम ह्या सर्व वस्तू करत असतात. बघा, ज्या वेळेला माता लक्ष्मीला आपण लवंग आणि वेलची अर्पण करतो तर माता लक्ष्मीला ह्या सर्व वस्तू अतिशय प्रिय आहेत. जसा कमळगट्टा आहे, आहेत, लाह्या आहेत, ह्या सर्व गोष्टी माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहेत. त्यामुळे लक्ष्मीपूजनाच्या दिवशी माता लक्ष्मीला ज्या ज्या वस्तू प्रिय आहेत त्या त्या वस्तू नक्कीच तुम्ही घरात आणू शकता. आणि अशा पद्धतीने तुम्ही ज्या तुमच्या घरात पद्धत असेल, जी लक्ष्मी माता घरात आल्याच्यानंतर कशी पूजन करता, कशी पूजा करता, हे तुमच्याकडे जसं असेल तुम्ही तसंच नक्की करू शकता. शेवट काय तर भाव महत्त्वाचा आहे. आणि ही केरसुणीची किंवा झाडूची किंवा शिराईची तुम्हाला जो मी उपाय सांगितला तो नक्कीच करायचा आहे. ह्या उपायाने अगदी आपल्या घरातली सर्व निगेटिव्हिटी दूर होईल आणि घरात पॉझिटिव्हिटीचा संचार होईल. माता लक्ष्मी आपल्याकडे कायमची स्थिर राहील आणि माता लक्ष्मी जर स्थिर राहिली तर अर्थातच आपल्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतात. तर आजचा छोटासा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब मात्र जरूर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, नवीन विषयासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.